मौजपुरी येथील बंद पडलेल्या जलजीवन मिशनच्या कामाला सुरुवात. मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी नोटीस बजावल्याने कामाला आली गती. एकतीस मार्च पूर्वी काम पूर्ण करण्याचं आव्हान. जालना जिल्ह्यात जलजीवन मिशनची कामे प्रचंड संथगतीने सुरू असल्याने जिल्हाधिकारी यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. प्रत्येक वेळी घेतलेल्या आढावा बैठकीत जलजीवन मिशनच्या कामाची प्रगती असमाधानकारक असल्याने सदरील कामे तातडीने पूर्ण करण्याचे आदेश जिल्हाधिकारी यांनी दिलेत. त्यामुळे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी दोन दिवसापूर्वीच बंद पडलेल्या कामाला सुरू करण्यासाठी जलजीवन मिशनच्या कंत्राटदाराला नोटिसा बजावल्यात. त्यामुळे आता कुठे बंद असलेली कामे सुरू झालीत. आज शुक्रवार दिनांक वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास मौजपूर येथील बंद पडलेले काम जलजीवन मिशनचे काम आज पुन्हा सुरू करण्यात आले. आज झालेल्या भूमिपूजन सोहळ्यात सरपंच बद्रीनारायण बसांडे, उपसरपंच सत्यनारायण ढोकळे, ग्रामपंचायत सदस्य विष्णू डोंगरे, राम जाधव, बंडू काळे, आप्पासाहेब डोंगरे, माजी सरपंच निवृत्ती गायकवाड, जगन ढोकळे, माऊली सावंत, बळीराम गायकवाड, कृष्णा डोंगरे, रामदास गायकवाड, कृष्णा सावंत, कृष्णा काळे, दादाराव राऊत आदींची उपस्थिती होती.